आषाढी एकादशी निमित्त नांदवाळ येथे काढलेल्या वारीमध्ये साने गुरुजी वसाहत येथील व्यंकटेश कॉलनीमध्ये वासुदेव आले होते आणि या वारीमध्ये वासुदेवानी नृत्य केले, तसेच वासुदेवाची गाणी म्हटली आणि सर्व भागातील नागरिकांनी अतिशय उत्स्फूर्तपणे या वारीमध्ये भाग घेतला. ज्येष्ठ नागरिक देखील या वारीमध्ये सहभागी झाले आणि त्यांनी नाच देखील केला आणि वासुदेवा देव आल्यामुळे या कार्यक्रमाला एक वेगळीच रंगत आली. तर अशी ही नंदवाळची वारी या भागामध्ये खूप गाजली आणि वासुदेव आल्यामुळं ह्या वारीला एक प्रकारचं वेगळंच वातावरण निर्माण झालं आणि खूप लोकांनी त्याचा आनंद घेतला. तर आता पाहूया आपण या वासुदेवाची गाणी वासुदेव कशी म्हणतात ते.
एसीन भेट द्यावा, एसीन भेट पंढरपूर आवडीच्या गावा. पंढरीच्या इटुराया धरली रवाट द्यावा, भेट भेटसी न कधी द्यावा, भेटसी न कधी द्यावा, घेसी न भेट, घेसी न भेट द्यावा, घेसी न भेट.
या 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 या.
तुझ्या नामाचा रे देवा एक वार करी हो, आलो तुझ्या दरबारी करीतो मी चाकरी हो, करीतो मी चाकरी हो. धन्य धन्य महिमा तुझी करणे अफाट, भेटसी न कधी द्यावा, भेट द्यावा, भेट.
एक मिनिट हे जरा आणि
पंढरपूर आवडीच्या गावा देवा, आवडीचे गाव, साधू आणि संत देवा तुझे नाव.
त्यांच्या भोवती नाच करा की हो, त्यांच्या बरोबर नाच करा की. आवाज वाढतो. गजर मायचा मांडला. थांबा थांबा, देऊया नंतर देऊया, त्यांचं झाल्यावर देऊया.
त्यांच्या भोवती नाच करा की हो, त्यांच्या बरोबर नाच करा की. आवाज वाढवतो. गजर मायचा मांडला. थांबा थांबा, देऊया नंतर देऊया, त्यांचं झाल्यावर देऊया. अहो तुमचं नाव सांगा.
रामकृष्ण हरी.
तुमचं नाव सांगा की. नाव सांगा.
आमचं नाव गणेश साळुंके आहे.
नाही, युट्यूबला व्हिडिओ करतो, नाव सांगा.
गणेश साळुंके.
कुठलं गाव?
गाव बारामती आमचं.
हो, छान छान. रोज येताय, रोज जाताय फिरायला दारावर?
हो, दारावर रोज येत असतो. बा आज नांदवाळची दिंडी आहे.
आमच्या भागात आला नाही तुम्ही कधी?
नाही, प्रत्येक वर्षी येतो आम्ही.
बरं बरं.
प्रत्येक वर्षी पांडुरंगाचं नमस्कार असतंय आमचं नमस्कार.
वारीत दरवर्षी येता?
हो, दरवर्षी.
नांदवाळच्या. आणि वासुदेव असंच छान छान.
हो, हेच वासुदेवाच आहे.
सुंदर.
राम कृष्ण भेट द्यावा, हे भेट पंढरपूर आवडीच्या गावा. पंढरीच्या इटुराया धरली रवा. भेटसी न कधी देवा, भेटसी न कधी देवा, हेसी न भेट, हेसी न भेट द्यावा, हेसी न भेट.
या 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 या.
तुझ्या नामाचा रे देवा एक वार तरी हो, आज तुझ्या दरबारी करीतो मी चाकरी हो, करीतो मी चाकरी हो. धन्य धन्य महिमा तुझी करण्या फाटे, भेटसी न कधी देवा, भेट द्यावा, भेट.
एक मिनिट हे जरा आणि
पंढरपूर आवडीच्या गावा देवा, आवडीचे गाव, साधू आणि संत देवा तुझे नाव.